तर गडहिंग्लजमध्ये चंदगडचे विद्यमान आमदार शिवाजीराव भाऊ पाटील यांनी आज गडहिंग्लजमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे. बैठकीत कोणकोणते निर्णय घेण्यात आले ते आपण भाऊंच्याकडून जाणून घ्या. भाऊ, आज आपण गडहिंग्लजमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली होती, काय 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 निर्णय घेण्यात?
हे आता निवडणुकी निवडणुकीचा सुरुवात सुरुवात झालेली आहे. आज नगरपंचायतच्या असतील, झेडपीच्या असतील, पंचायत राजच्या असतील, न- नगरपालिका असतील, नगराध्यक्ष निवडणुका लागल्या आणि भारतीय जनता पक्षाचा सगळे सक्षमपणाने आपल्याला आज ताकद आहे आणि विधानसभेमध्ये आज आमदार म्हणून आपल्याला एक पंचवीस हजाराचं मतदान दिलं आहे. म्हणजे लोकांची, कार्यकर्त्यांची, आमच्या पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांची सगळी उमेद वाढलेली आहे आणि आम्हाला अपेक्षित आहे की भारतीय जनता पक्ष सक्षमपणाने नऊच्या नऊ झेडपी आम्ही जिंकायचे आम्ही शब्द दिले आपण सगळे कामाला लागलो आहे. नगरपालिका पण आपण जिंकायची आहेत. गडहिंग्लजमध्ये आम्ही कधी निवडणुकीवर ताकदीने लढलो नाही, तर यावेळेस आपण गडहिंग्लज शहरामध्ये पण ताकदीने लढवायचे आहेत. त्याचबरोबर चंदगड आली, आजरा आली आणि या निवडणुकी आपण त्या हिशोबात आपली पहिली बैठक होती गडहिंग्लज भागामधली. पाच झेडपीच्या उमेदवाराच्या निवडीसाठी प्रत्येक झेडपीमध्ये वेगळी बैठक असेल, त्यांचा सगळे मत विचारात घेतलं जाईल. जिल्ह्याचे नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे नेते आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय आमचे जिल्ह्याचे नेते आमचे आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब, आदरणीय आमचे खासदार मुन्ना महाडिक साहेब आणि सगळ्याच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी सगळ्यांनी बैठक होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवायची चर्चा होती.
भाऊ, त्याच पद्धतीनं तसं बघायला गेलं तर भाजप आणि राष्ट्रवादी ही तशी बघायला गेलं तर महायुती आहे. महायुतीत भाजपला सन्मानजनक जागा मिळतील काय?
नाही, आपल्याला वरि वरिष्ठांचे आदेश आहेत की परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा आणि एक युतीचा धर्म आपण पाळावा आणि टीका टिप्पणी करू नये. आम्ही टीका टिप्पणी आम्ही कोणच करू शकत नाही. खरं आम्ही असो किंवा राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, त्यांनी सन्मानपूर्वक कुठे ते चर्चा असेल तर आपण चर्चेला बसायला तयार आहोत. जिल्ह्याचे नेते तयार आहेत. तर माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये मी सक्षम सांगेन की आम्ही एकला चलोरच्या भूमिकेत आहोत, तरी प्रत्येक कार्यकर्त्याचा एक संधी द्यायला पाहिजे आणि चालू आहे. त्याच्यातून पण जर वरिष्ठांचं काय असेल किंवा त्याची परिस्थिती असेल तर आपण विचार करू.
भाऊ, त्याच पद्धतीनं चंदगडच्या विकासाबद्दल काय सांगाल?
एकदम अतिशय ताकदीने विकासाची कामं सुरू आहेत. आपल्याला न भूतो भविष्यात पन्नास वर्षाचा विकास चंदगडकरांनी नाही बघितला विधानसभेमध्ये, तो विकास आपल्या चार पाच वर्षात आपल्यासमोर दिसेल आणि सगळ्याच बाबतीत आपली कामं सुरू आहेत. मग रस्त्याच्या असतील, गडकिल्ल्यांच्या असतील, पर्यटनचा असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी आपल्या विकासाची कामं सुरू आहेत.
भाऊ, त्याच पद्धतीनं चित्राताई वाघ आता येणार आहे, जसं आपण आपल्या मनोगतात म्हटलं होतं, यांचं दौऱ्याचं नियोजन आपण कसं केलं?
हे चित्राताई आमच्या प्रदेशचे अध्यक्ष आहेत, आमचे नेते आहेत आदरणीय आणि आमच्या भगिनी वर्षातून आम्ही एकदा आमच्या सगळ्या बहिणींना भेटत असतो. रक्षाबंधनचा प्रोग्राम असतो, आज भाऊबीजचा प्रोग्राम आहे, त्यानिमित्ताने माझी बहीण म्हणून चित्राताई वाघ आमच्याकडे येत आहेत आणि सगळ्या माझ्या भगिनींना एक भेटण्याची संधी असते. एक दिवस पूर्ण त्यांच्यासाठी आम्ही आपल्यासाठी त्यांनी खूप त्यांना एक वेळ नसतो का ते एक, एक खास वेळ म्हणून आपण चोवीस तारखेला ती वेळ दिली, सगळ्या बहिणींना भेटता यावं, चर्चा करता यावं, सर्वांची कौटुंबिक भेट असेल ती.
धन्यवाद. तर चंदगडचे आमदार आज श- गडहिंग्लजमध्ये एक खा- बैठकीनिमित्त आले होते. त्यांनी सत्यवार्ता न्यूजशी बातचीत केलेली आहे. त्यांनी आपल्याला अ, भविष्यात होणाऱ्या कार्यक्रमांची आणि चंदगडमध्ये लवकरच चित्राताई वाघ यांची जी त्यांचा जो काही दौरा होणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. एकूणच शिवाजीराव पाटील यांच्या कामाच्या तडाख्यामुळे चंदगडमधील जनता सुखावली असं म्हटलंच वावगं ठरणार नाही. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.